नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो एन फिफ्टी वन न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोचीत दिवसा धाडसी घरफोडी करणाऱ्या युवक व युवतीला घेतले ताब्यात, चार लाख एकावन्न हजाराचा मुद्देमाल हस्तगत. कोरोची येथे दिवसा घरफोडी करणाऱ्या दिया सचिन गायकवाड वय वर्ष वीस, राहणार इंदिरानगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनजवळ, कोरोची व सिद्धांत श्रीकांत सागरे वय वर्ष चोवीस, राहणार धुळेश्वर नगर, गल्ली नंबर तीन, कबनूर या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यातील सोन्याचे दागिने व इतर मुद्देमाल असा एकूण चार लाख एकावन्न हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल शहापूर पोलिसांनी हस्तगत केला आहे. तर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारती सजन ढाले वय वर्ष शेहेचाळीस, राहणार अष्टविनायक नगर, विवेकानंद नगर, कोरोची ह्या त्यावेळेस सकाळी नऊ वाजता ते दुपारी बारा वाजताच्या दरम्यान काही कामानिमित्त घराला कुलूप लावून चावी बाहेर लपून बाहेर गेल्या होत्या. भारती ढाले या परत घरी आल्यानंतर घरात चोरी झाल्याचे त्यांना निदर्शनास आले. त्यांनी लगेच शहापूर पोलीस ठाण्यात धाव घेत अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर शहापूर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार यांना तपासाच्या सूचना दिल्या. त्यानुसार पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत पोलीस अंमलदार आरिफ वडगावे व रोहित डावाळे यांना माहिती मिळाली की एक इसम व महिला असे दोघे जण विना नंबरच्या बुलेटवरून तुळजाभवानी मंदिर परिसरात फिरत आहेत अशी माहिती मिळाली. त्याप्रमाणे तपास पथकाने अंमलदार सदर ठिकाणी जाऊन दिया गायकवाड व सिद्धांत सगरे या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांच्या ताब्यातील एक पिशवीमध्ये सोन्याचे दागिने मिळून आले. सदर सोन्याचे दागिनेबाबत त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिली. म्हणून त्यांना पोलीस ठाण्यात आणून त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली. तर त्यांच्याकडून अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याची चेन, चार हजार आठशे रुपये किमतीचे सोन्याचे टॉप्स, चार हजार आठशे रुपये किमतीचे कानातील सोन्याचे रिंगा, एक लाख रुपये किमतीचे सोन्याचा नेकलेस, पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याची बोरमाळ, पस्तीस हजार रुपये किमतीचे एक मोहनमाळ, वीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे बाळचेन, वीस हजार रुपये किमतीची सोन्याची अंगठी, एक हजार रुपये किमतीची बाळाची अंगठी, दोन हजार रुपये किमतीचे चांदीचे ब्रेसलेट, एक हजार रुपये किमतीचे चांदीचा कडदोडा, एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचे काळ्या रंगाची विना नंबर प्लेट बुलेट गाडी, सात हजार रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल हँडसेट व आठ हजार रुपये किमतीचा मोबाईल हँडसेट असा एकूण चार लाख एकावन्न हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक आरिफ वडगावे हे करीत आहेत. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.